नाशिक जिल्हा परिषदेच्या एकूण चौऱ्याहत्तर गटसाठी नाशिकच्या कालिदास कलामंदिर या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सोडत प्रक्रिया पार पडली जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या उपस्थितीमध्ये सोडत प्रक्रिया पार पडली असून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला आजपासून खरी सुरुवात होणार आहे आजच्या जिल्हा परिषद सोडत प्रक्रियेकडे संपूर्ण जिल्ह्यातल्या इच्छुकांचं लक्ष लागून होतं सदोतीस गट हे महिलांसाठी आरक्षित झालेले आहे यामध्ये दहा ओबीसी महिला प्रवर्गासाठी सर्वसाधारण नऊ अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी पंधरा आणि अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी तीन गट आरक्षित झाले आहेत राज्य निवडणूक आयोगाने ठरलेला जो पद्धत आहे आणि प्रक्रिया आहे ज्याच्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीचे जो आरक्षण सोहळा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये सर्वप्रथम चा आपल्याकडे म्हणजे सेव्हन्टी फोर एवढे सीट्स आहेत त्याच्या पन्नास टक्के महिला आरक्षण आहे आणि त्याच्यामध्ये ओबीसी आरक्षणचे जो पर्सेंटेज त्याची जो नियमावली आहे त्याच्याशिवाय एस सी एस टीचे म्हणजे लोकसंख्याप्रमाणे आदरणीय विभागीय आयुक्तांनी त्याची ते नोटिफिकेशन आधी काढली होती याच्यामध्ये पाच पाच प्रकारचे जो आरक्षण काढण्यासाठी चिठ्ठी काढण्यात आले त्याच्यासाठी जो काही नियमावली आहे राज्य निवडणूक आयोगाने दिलेलं त्याप्रमाणे व्यवस्थितपणे आज दुपारी बारा वाजापासून सुरू झाले आणि सुमारे दीड तासामध्ये या पूर्ण आरक्षण सोहळा नियमित पद्धतीमध्ये काढण्यात आला म्हणजे सदोतीस ठिकाणी आहे आणि त्याची पूर्ण यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आली आणि त्याच्यामध्ये जो प्रक्रिया असतो की सर्वप्रथम आपण जो एस uh, सी एस टी आणि ओबीसी असं पद्धतीमध्ये आपण महिला आरक्षण काढतो आणि उर्वरित मध्ये सर्वसाधारण महिलांमध्ये सर्वसाधारण संवर्गामध्ये महिलांचे आरक्षण आपण काढतो तर त्याची पूर्ण प्रक्रिया या ठिकाणी राबवण्यामध्ये हरकती घेण्यासाठी मदत आ, हरकती देण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेले जो वेळापत्रक आहे त्याच्यामध्ये हरकती घेण्यासाठी आहे आज जो आपण आरक्षण काढलेलं आहे त्याच्या उद्या गॅझेटमध्ये त्याची म्हणजे पब्लिकेशन होईल आणि त्या झाल्यानंतर हरकतीचा वेळ सुरू मुख्य संचालक रवींद्र जाधव हो, लोकराज्य न्यूज नाशिक